महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीचा अभूतपूर्व विजय, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीनं अभूतपूर्व यश मिळवत दोनशे छत्तीस जागा जिंकल्यात. भाजपसाठी ही निवडणूक ऐतिहासिक ठरली आहे, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाचा सामना करावा लागलाय. महाविकास आघाडीला पन्नासचा आकडा गाठणंही कठीण झालंय. मुख्यमंत्री पदाचा प्रश्न कोणावर सोपवणार? विधानसभेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या पुढील मुख्यमंत्र्याची निवड हा सर्वात चर्चेचा विषय ठरलाय. भाजपमध्ये यासंदर्भात चर्चा जोरात सुरू असून देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे येत आहे. काल दिल्ली इथं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं फडणवीस यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवल्याचं सूत्रांनी सांगितलंय. दोन हजार बावीसमध्ये सत्ता परिवर्तनाच्या वेळी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. मात्र यावेळी परिस्थिती बदललेली दिसतीये. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात छोट्या सभा आणि प्रचार मोहीम राबवली, ज्यामुळे भाजपला या निवडणुकीत प्रचंड पाठिंबा मिळाला. उपमुख्यमंत्रीपदाचा तिढा कायम. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा जोर असला तरी उपमुख्यमंत्रीपदाचे गणित अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दोन हजार बावीसमध्ये राज्यानं दोन उपमुख्यमंत्री पाहिले होते. यावेळीही असाच निर्णय होण्याची शक्यता आहे. तिन्ही पक्षात भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट गटनेते निवडणुकीच्या बैठका आज पार पडणार आहेत. त्यानंतर अधिकृत निर्णय जाहीर होईल. शपथविधी सोहळ्याची तयारी. मुख्यमंत्री पदाची निवड जाहीर झाल्यानंतर उद्या पंचवीस नोव्हेंबर रोजी शपथविधी सोहळा होणार आहे. हा सोहळा मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर आयोजित करण्यात येणार आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी विद्यमान विधिमंडळाचा कार्यकाळ संपत असल्यानं एक दिवस आधीच नवीन सरकार स्थापन होणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.